नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल आपण जो अतिवृष्टी अनुदानाचा जो त्याचं EKYC कसं करायचं किंवा त्याचं त्या VK नंबरच्या यादीमध्ये जर आपलं नाव नसेल तर आपण पुढची कोणती कागदपत्र द्यायची, तलाट्याकडे कोणती कागदपत्र द्यायची, यावर काल व्हिडिओ जो केला तो अत्यंत प्रचंड व्हायरल झाला. आणि त्यावर तुमच्या प्रेमामुळं किंवा तुमच्या या प्रेमामुळं निश्चित आज एक मला अनेक फोन आले आणि त्या अनेक फोनमधून एक प्रश्न असा होता किंवा जर आमचे वडील आई ज्यांच्या नावे शेती आहे आणि ते जर मयत असतील तर मग त्यांचं अनुदान कसं काढायचं, त्या संदर्भाने आज माझा दुसरा विषय आहे की वारसाच्या नावाने ज्या पद्धतीनं आपल्याला त्याचं अनुदान काढता येतं, तर वारस कोण, पहिली गोष्ट त्या जे आपले वडिलांच्या नावे शेती असेल किंवा आईच्या नावे शेती असेल किंवा जे कोणी मृत्यू झाले, आई असेल वडील असेल, त्यांच्या नावे जर शेती असेल तर त्या शेतीचा आपल्याला पहिली गोष्ट त्या शेतीचं क्षेत्रफळ आपल्याला माहीत पाहिजे, किती क्षेत्रफळ आहे ते. दुसरी गोष्ट आपल्या वडिलाचं अथवा आईचं मृत्यू प्रमाणपत्र, नंबर 2 वारस प्रमाणपत्र, ग्रामपंचायतचं सुद्धा वारस प्रमाणपत्र यासाठी चालतं. आणि मग त्या वारस प्रमाणपत्रावर जर समजा 4, 2 किंवा 3 असे जे काही समजा आपले वारस असतील तर त्या वारसाच्या <clears throat> एका नावाने जर समजा आपल्याला अनुदान काढायचं असेल तर इतर जे 2 किंवा 3 किंवा जे काय जे वारस असतील त्या वारसाचं न हरकत प्रमाणपत्र, न हरकत म्हणजे 100 रुपयाच्या बॉन्डवर ते आपल्याला करता येतं. आता 100 रुपयाचा बॉन्ड जर मिळत नसेल तर ते 500 रुपयाच्या बॉन्डवर आपल्याला करावं लागेल. मित्र, शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मृत्यू प्रमाणपत्र, आपले जे कोणी मयत आहे त्यांचं मृत्यू प्रमाणपत्र, त्यांचे वारस प्रमाणपत्र ग्रामपंचायतचं, त्यांचं 100 रुपयाचा बॉन्ड तो नोटरी करून घ्या. आणि ज्या कोणाचं नावाने ते ना हरकत घेतले किंवा आमचा या भाऊ किंवा आमची बहीण यांच्या नावे हे आम्हाला आमचे पैसे देण्यास आमची हरकत नाही, तर त्या त्या व्यक्तीचं तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक आणि मोबाईल नंबर आपल्याला तलाट्याकडे सादर करावा लागेल, जेणेकरून आपल्या मयत पिताचं, मयत वडील असतील, मयत आई असेल यांचं आपल्याला वारसाच्या नावे अनुदान काढता येईल. याच्यासोबत दुसरी गोष्ट, आता ज्यांच्या नावाने आपण अनुदान काढत आहोत त्यांच्या नावावर जर अगोदरच शेती असेल अधिकची 3 हेक्टरपेक्षा पर्यंत, तर पुन्हा त्यांनाच वारस दाखवून किंवा त्यांच्या नावाने हरकत काढू नये, की जेणेकरून मग ते 3 हेक्टरची मर्यादा असल्यामुळे ते तुम्हाला परत अडचणी येईल. ज्यांच्या नावे शेती नाही अशा व्यक्तीला वारस हे करून दाखवून ना हरकत घेऊन त्याच्या नावे अनुदान काढावं, एवढीच या ठिकाणी शेतकरी पुत्र फाउंडेशनच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.